नमस्कार मित्रांनो, तीन भागांत 57 सत्रांमध्ये घेण्यात आलेल्या तलाठी भरती परीक्षेस महाराष्ट्रातून 10,41,713 परीक्षार्थ्यांनी अर्ज केले होते. यापैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली. या परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांवरील उत्तरांबाबतचं शंकांचं निरसन ICPS कंपनीने केले असून ही तलाठी भरती मेरिटनुसारच होईल, याविषयीची मेरिट लवकरच जाहीर केली जाईल असा खुलासा सरकारकडून करण्यात आला आहे. सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणे हे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण व सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळालेले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येणे शक्य होईल व परीक्षार्थ्यांच्या मनात नेमक्या गुणाबाबत गोंधळ उडणार नाही. राज्यात तलाठी भरती पारदर्शकपणे झालेली असून काही प्रश्नांचे सामान्यीकरण केल्याने गुणांत वाढ दिसत आहे. याबाबत सरकार कोणत्याही चौकशीला तयार आहे. मात्र ही संधी साधून विरोधक बेछूट आरोप करत आहेत. अशांविरोधात बदनामी केल्याबद्दल गुन्हे दाखल करू अशा इशाराही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना दिला. याबाबत मंत्री विखे पाटील म्हणाले की राज्यात 8 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी तलाठी परीक्षा दिली. TCS कंपनीमार्फत ही परीक्षा झाली. त्यात काही प्रश्न अभ्यासक्रमाबाहेरचे किंवा कठीण असल्याचे पुढे आल्यानंतर सामान्यीकरण पद्धतीतून ती दुरुस्ती करण्यात आली. या प्रश्नांना सरसकट गुण दिल्याने काहींचे गुण 200पेक्षा जास्त दिसत आहेत. यापूर्वीच्या जेवढ्या काही परीक्षा झाल्या त्यातही सामान्यीकरणाची पद्धत वापरलेली आहे. या प्रश्नांना सरसकट गुण दिल्याने काहींचे गुण 200पेक्षा जास्त दिसत आहेत. यापूर्वीच्या जेवढ्या काही परीक्षा झाल्या त्यातही सामान्यीकरणाची पद्धत वापरलेली आहे. गुण जास्त दिसत असले तरी त्याच मेरिटप्रमाणे नियुक्ती दिली जाईल. तलाठी भरती परीक्षेत 48 उमेदवारांना 200पेक्षा जास्त सामान्यीकृत गुण मिळाले आहेत. सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येते. त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त होऊ शकतात, असाही खुलासा प्रभारी राज्य परीक्षा समन्वयकांकडून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.